मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा मनसे प्रमुख राज ठाकरे यांना मोठा धक्का. राज ठाकरे यांचा मोठा विश्वासू नेता उद्धव ठाकरेंच्या गळाला. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी बातमीपत्र यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण बातमी. विधानसभा निवडणुकीच्या हंगामात आतापर्यंत मनसेच्या काही नेत्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश केला आहे. अशातच आता मनसेचा बालेकिल्ला असलेल्या नाशिक मतदारसंघात ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का दिला आहे. राज ठाकरे यांचा विश्वासू नेता उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवबंधन बांधणार आहेत. कधीकाळी नाशिक हा मनसेचा बालेकिल्ला मानला जायचा. या ठिकाणी मनसेचे 3 आमदार निवडून आले होते. याशिवाय मनसेची पहिली सत्ता देखील नाशिक महानगरपालिकेवर होती. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा नाशिक महापालिका जिंकण्यास मनसेला यश आलं नाही. असे असले तरी मनसेने यंदा नाशिक मध्य मतदारसंघात अंकुश पवार आणि नाशिक पश्चिम मतदारसंघातून प्रसाद सानप यांना उमेदवारी दिली होती. मात्र उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी नाट्यमय घडामोडी घडल्या. पक्षाच्या आदेशानंतर अंकुश पवार यांना माघार घ्यावी लागली. तर दुसरीकडे मनसेचे प्रदेश सरचिटणीस आणि नाशिकचे माजी महापौर अशोक मुर्तडकर हे देखील निवडणूक लढण्यास इच्छुक होते. राज ठाकरे यांनी अशोक मुर्तडकर यांच्याऐवजी नाशिक पश्चिम मतदारसंघातून प्रसाद सानप यांना उमेदवारी दिली. त्यामुळे अशोक मुर्तडकर हे नाराज होते. त्यामुळे त्यांनी नाराज होऊन मनसेला सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांनी पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.